आम्ही मेंढराकडे गेलो, ती मेंढराकडे पुणे ही पोटात राहिल्यावर ना मेंढराकडे पुणे आल्यावर आम्ही मेंढरच राखत होतो. मेंढर राखत होतो पुण्यात.
किती मेंढर होती पहिली तुमची?
पहिली मेंढरं म्हणजे थोडी 10 100ला 200ला 50ला मेंढरं घेतलेली. पुणे वाढत वाढत मग 100 वाढली की, पण आधी नव्हती ना आम्हाला.
आधी 10 भर होती.
आधी 10भर मेंढरं होती आमची, तेवढी मेंढरं घेऊन आम्ही गेलेलो होतो. 10भर मेंढरं घेऊन आम्ही गेलेलो होतो. पुणे वाढत वाढत वाढली, पण आम्ही कसं केलं, घर नव्हतं राहायला, इथं घर बांधलं. पुण्या मेंढरं कोकणाला घेऊन जायचो. मग ही बारकी बारकी पोरं जलामल्यावर ना ह्याला पाठीत घालून नेलाय मी. 1.5 महिन्याचा पाठीत घालून नेलाय, जलामलून 1.5 महिन्याचा पाठीत घालून नेला.
बर.
6 महिने मग केलं, परत 6 महिन्याने येताना म्हशीवर बसवून आणला. आमची होती वजाला म्हस, आम्ही म्हशीवर घोडं नव्हतं आम्हाला, घोडं नव्हतं आम्हाला, म्हस होती.
गोड नव्हतं का?
म्हशीवर आम्ही सार बसवून आणत होतो. येताना त्याला म्हशी बसवून आणला होता.
जायचं एका जाग्यावर, एका जाग्यावर जायचं.
दुसऱ्या वर्षी नेला. एका गावात आम्ही विष्णुबाळाच्या तांब्यावर जात होतो.
बर.
नाही तर ते बोर्डला तसं जायचं पुण्या.
विष्णुबाळाच्या तांब्यावर आम्ही पहिलं जात होतो. असं रानाने कुठं बी राहतो. विष्णुबाळाची मालकीन, सुना, नातवांड ही आमची सारी ती परिवार होता त्यांच्या संग.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. हे जे आजी आजोबा दिसत आहेत, हे आजी आजोबांनी एक अधिकारी घडवला. त्यांचं नाव म्हणजे डॉक्टर IRS Sachinji Mote साहेब. ह्यांचे हे वडील आहेत. तर आपण त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा रंगवणार आहोत की कोणत्या परिस्थितीतून एक अधिकारी घडवला, त्यांची काय परिस्थिती होती, त्यांचा बॅकग्राऊंड काय होता, हे सर्व आपण त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण त्यांच्या आईशी संवाद साधणार आहोत, त्यानंतर आपण त्यांच्या वडिलांशी संवाद साधणार आहोत. मनमोकळ्या आपण गप्पा करणार आहोत की त्यांचं जे जीवन होतं ते कसं त्यांनी जगलं, एक अधिकारी घडवला, अधिकारी घडवत असताना कोणकोणत्या अडचणी आल्या, सगळ्या घडामोडीवर आपण सविस्तर बोलणार आहोत. आजी, पहिल्यांदा तुमचं माणदेश प्राईममध्ये स्वागत आहे. मला सांगा, तुमचा मुलगा तुम्ही अधिकारी केला आहे, तो आता कोणत्या पदावर आहे हे माहीत आहे का तुम्हाला?
आम्हाला काहीच माहीत नाही बघा, कोणत्या पदावर आहे ते आम्हाला माहीतच नाही ना अजून बी.
माहीत नाही.
माहीत नाही आम्हाला अजून बी.
बर.
आम्ही हे केलं म्हणजे कसं, आमची पहिली परिस्थिती होती गरिबी. गरिबी म्हणजे आमचं लग्न झालं तेव्हा आम्हाला अन्न नव्हतं खायला. आम्ही लोकांचा रोजगार हिथं करून चरणा माती कामं रोजगार केली. परत ह्यांनी मेंढरं घेतली, घर नव्हतं राहायला, बारकं कौलाचं घर बांधलं. आम्ही मेंढरं घेतली आणि मग मेंढराकडे गेलो. आम्ही मेंढराकडे गेलो, ती मेंढराकडे पुणे ही पोटात राहिल्यावर ना मेंढराकडे पुणे आल्यावर आम्ही मेंढरच राखत होतो. मेंढरं राखत होतो पुण्यात.
किती मेंढर होती पहिली तुमची?
पहिली मेंढरं म्हणजे थोडी 10 100ला 200ला 50ला मेंढरं घेतलेली. पुणे वाढत वाढत मग 100 वाढली की, पण आधी नव्हती ना आम्हाला.
आधी 10 भर होती.
आधी 10भर मेंढरं होती आमची, तेवढी मेंढरं घेऊन आम्ही गेलेलो होतो.
दहाचभर मेंढर घेऊन आम्ही गेलेलो होतो. पुण्या वाढत वाढत वाढली, पण आम्ही कसं केलं, घर नव्हतं राहायला, इथं घर बांधलं. पुण्या मेंढर कोकणाला घेऊन जायचं. मग ही बारकी बारकी पोरं जलामल्यावर ह्याला पाठीत घालून नेलाय मी, 1.5 महिन्याचा पाठीत घालून नेलाय, जलामलून 1.5 महिन्याचा पाठीत घालून नेला.
बर,
6 महिने मग केलं, परत 6 महिन्याने येताना म्हशीवर बसवून आणला. आमची होती वजाला म्हस, आम्ही म्हशीवर घोडं नव्हतं आम्हाला, घोडं नव्हतं आम्हाला, म्हस होती.
गोड नव्हतं का?
म्हशीवर आम्ही सार बसवून आणत होतो. येताना त्याला म्हशी बसवून आणला होता मी.
जायचं एका जाग्यावर, एका जाग्यावर जायचं.
दुसऱ्या वर्षी नेला. एका गावात आम्ही विष्णुबाळाच्या तांब्यावर जात होतो.
बर,
लय तर ते बोर्डला तिथनं जायचं कोणी.
विष्णुबाळाच्या तांब्यावर आम्ही पहिलं जात होतो. असं रान आणि कुठं बी राहतो. विष्णुबाळाची मालकीन, सुना, नातवांड हे आमची सारी ती परिवार होता त्यांच्या संग. त्यांच्यात वावरात बसायचं, त्यांच्या उसात बंगला जायचं, त्यांच्यातल्या वैरणी आणायच्या घालायच्या, त्यांच्या घरी जायचं.
काय म्हणत नव्हती का?
नाही नाही, ती माणसं चांगली होती हो, तांब्याची माणसंच आम्हाला चांगली होती. आणि मग असं करत करत ह्यो 2 वर्षाचा होता तवर ह्याला आम्ही आपल्या बारकास्ता नेतच होतो. पुण्या पहिलीला शाळेला ठेवला, शाळेला ठेवला तर इथं आमची सासू होती, दीर होतं, दिराच्या पशी सासूपाशी ठेवला.
तुम्हाला सोडून राहते का साहेब?
होय राहिला की पुन्हा आता काय करायचं नाही इलाजाना. आम्हाला मस्त वाटायचं, आम्हाला वाटायचं की आम्हाला इथं राहावं, पण आपली पोरं कशाने शिकायची.
म्हातारी सांभाळत होती व.
आणि आम्हाला एवढं शिकले नव्हतंच माहिती. मला अजून देखील त्याचा विश्वास लागत नव्हता की एवढा मोठा होईल म्हणून. पण कसं झालं, त्याच्या नशिबानं त्याला साथ दिली, आम्ही आमच्या नशिबानं आम्ही त्याला साथ दिली. बाकी काय दिक्कत नाही आम्हाला. आमची म्हातारी चांगली होती, सासू आमची, आम्हाला किती पण भांडू द्या, पण पोराच दोन्ही पण पोराच तिनं लय जीव लावला. थोरल्याला देखील आम्ही 15वी शाळा शिकवल्या.
काय थोरल्याचं नाव काय?
थोरल्याचं नाव सुका, म्हणजे सत्यवान नाव होतं, पण आम्ही सुका म्हणतो सारे, ते सुकाच म्हणते त्याचा रेकॉर्डाला सुका लावलं या. मग त्याला देखील आम्ही 15वी शाळा शिकवल्या. पण ती कसं ती आर्ट साईडनं शिकला ना, ती सायन्स, आणि त्याला काय ते डोकंच चाललं नाही. तर त्याला मेंढराचा नाद, त्याला शेतीचा नाद, शेती करणार, मेंढराकडे जाणार, ते त्यामुळं त्याचं लय डोकंच चाललं नाही. मस्त शाळेत जात होता आटपाडीला, पण त्याचं डोकंच चाललं नाही ना, मग काय करायचं. आणि ह्याला बी कसं झालं, ही आपला पहिलीपासूनच ही ह्याचा पहिलीपासनं ही तो 3 वर्षे पहिली दुसरी त्यानं आमच्या डोल्यामळ्यात केली, डोल्यामळ्यात केली.
कुठे केली?
पहिली दुसरी म्हणजे बारकी छोटी शाळा होती, ह्याच्या घरात करायची, त्याच्या घरात करायची, बारकी बारकी पोरं.
शाळा बी नव्हती तर.
शाळा बांधली नव्हती व, शाळा बांधली नव्हती. मग ह्याच्या घरात काय 6 महिने केली, त्याच्या घरात काय 6 महिने केली, पुण्या शाळा बांधली. पहिली दुसरी चौथी पात्रता केली, पाचवीला तो हिता आला, पाचवीला हिता आला. आणि आम्ही त्या तिसरीला तर शाळा होता तेव्हाच आम्ही इथं राहायला आलो. ह्या बुंड्या माळाला काय दिक्कत नव्हतं कुणी, मान एवढी शाळाचं बांधकाम चालू होतं, नाहीतर इथं कोण सुद्धा राहायला नव्हतं. आणि हे आमचं 12 एकर रान आहे, 12 एकर रान आम्ही मेंढर घेऊन सालभर जायचो तिकडं कोकणाला, इसनुबाळा तांब्याला. आणि पावसाळा चालू का तर आमची त्या डोंगराला जायची, त्या डोंगरातनं अशी आम्ही आणायचो वाट्यानी, आणि त्या वस्तीवर जायला रात्र व्हायची आणि लांब पडायचं. आणि तिथं जरा जागा छोटा आहे. ह्या आमच्या तिघाची पण भाऊभावाची लग्न झाली, यांच्या सकटी दुसरं दोघं जण भाव आहेत. मग तिघा भावाची लग्न झाली, तिघाच्या 3 फॅमिली झाल्या, मात नव्हत्या त्या घरात.
म्हणून ह्या माळाला मेंढरं कुंडली की मग म्हातारी आमची सासू म्हणली, आता मेंढरं कुंडली तर बाया तुझा नवरा मेंढरा तर तो आपल्या मेंढरापाशीच राहा. मग मी हित्त राहिली तेव्हा हित्त दगड सुद्धा नव्हता. आम्ही माळ नुसतं हे आम्ही दोघं राहिलो की दोघं राहिलो की पोरं बारकी बारकी शाळेला तिकडं, मग झोपाय जायचं कवा तिकडं कवा आमच्यापाशी राहायची.
एकटंच राहायचं इथं दोघं. हा.
पाऊस आला मग तेव्हा घरच नव्हतं ना, आम्ही कागद काम राहायचो. झालं तर आम्ही परत ती दगड माळाची गोळा करून आणली आणि भिताड घातलं दगडात. ताली तुम्हाला माहिती आहे का पहिल्या त्या तालीवर आम्ही हे टाकलं, करंजाडाचं निरगुडीचं ढाळं आणून त्याच्यावर टाकलं होतं. त्या ढाळ्यात मग 3 वर्ष काढली, 3 वर्ष काढली. हे तुम्हाला पावसाला त्यातच राहायचो ना आम्ही, त्यातच राहायचो.
पाऊस आला असेल तर काय,
वरण कागद कामरून घ्यायचा, ताडपत्री वरण टाकायची आणि पीठ मीठ किती वस्तीच नाही एवढं एवढं आणायचो, तेवढं दोघं खायचो, काय पोरं खायची, काय तकडं शाळेला जायची.
त्यात राहायचं.
आणि आम्ही दोघं शेत असायचो पावसाळ्याचं. आणि ती भगवान्या व्हावल्याला माहित आहे का तुम्हाला गारोडीचा, ती भगवान्या व्हावला तवा त्या दिवशी तर आम्ही अख्खी रात 2 मुलं आणि आम्ही दोघं जण एक घोंगडं, या घोंगडं कामरून तिघ जण असं बसलो होतो आम्ही अख्खी रात. भगवान्या व्हावला 2 पोर मुलं आमची म्हणजे साहेब आणि साहेबाचा भाऊ, बारकी बारकी छोटी छोटी आता सारखी तिकडे जाते का.
कोण मुलं कोण होते? बर. हा हा.
आम्ही आलो पावसाळ्यात म्हणजे आमच्या पाशी राहायची ना, तिकडे राहत नव्हती. मग सांची झोपायला येतं, झोपाय येतं होते तर ती रातभर पाऊस आला, रातभर पाऊसच उघडत. ती भगवान्या होवला बघा तुम्हाला माहित आहे का ह्याच्या नदीत, तर ती होवला त्या दिवशी. मग पुन्हा हे सकाळचं गेलं आमच्या सासूकडे, म्हणलं आय पाऊस रात सार येतो या, आणि मेंढरं बी पावसात आहेत आणि आम्ही बी पावसात आहे. जेवण करायला गेलं तर एक पोरग माझं वर पितळी धरणार चुलीवर, मी खा भाकरी थापणार, त्यात टाकणार, आणि साहेब जाळ घालायला होता, साहेबांना जाळ सुद्धा घालायचा.
चुलीवर.
काय करायचं, परिस्थिती होती त्यात असली तर तिकडे जायचं. मग तिकडे चुलत्या म्हणायच्या ना, हे तर इथूच खायला पोरासनी काय बारक्या पोरासनी काय म्हणलं तर पोरं रडत बसायची. मग ती म्हणायचा आय मला काकू लय कावत्या, आम्हाला इथंच कर भाकरी, मग इथंच कर, मग तसल्या पावसात यायचं नाही करा, खायचं हिरवं काचं कसलं बी खायचं आणि तकडे शाळेला जायचं. मग ती पुण्या पावसात आम्ही घोंगडं कामरूनच राहायचो, घोंगडं कामरायचो. पुण्या कवा ती ताडपदरी कागद असा वरण बांधायचा, त्याच्या खाली बसायचं, चटणी मीठ भिजायचं, कुठं कपडे भिजलेले असायची, ते गळलेलं असायचं, ते काढून लावायचं, त्याच्यावर पोतं हातरायचं आणि पोत्यावर झोपायचो आम्ही. मी इथं मला वाटतं 4-5 वर्ष त्या पाण्यात नुसती काढली होती, 4-5 वर्ष पाण्यात काढली. आणि पुण्या अशी पोरं सारखी म्हणायला पाऊस येतोय पाऊस येतोय, म्हणून ह्याच म्हणलं पत्र आणूया. मग ही वस्तीला गेलं आणि म्हणलं आई आपल्याला पैसा नाही, पण एक 2-4 हजार रुपये ऊसाच आहे, ऊस केलता आम्ही एकदा, त्या ऊसाचे पैसे आहेत तर ते पैसे काढून आणतो आणि थोडा पत्रा आणूया. थोडा पत्रा आणूया. मग हिथं आणला न वाकण्याचा आणि तिकडे न वाकण्याचा आणला, तिकडे मागं घर होतं नुसतं मोरं काय नव्हतं, लय परिस्थिती आमची गरीब होती. मग मोरं काय नव्हतं आणि लग्न झालेली पोरं मायाची नाही ती, म्हणून त्याचनी बी एक स्वयंपाकाला खुली करून दिली, मोहरं सोपा केला आणि जनावर आपली एक शेड बारकी ठोकली. आणि हिथं बी न वाकण्याचं केलं ते मग अधिकार काढाव ठेवलं,
काढाच होतो, परत कौलं टाकली.
हा नाही, काढा तर काढाच होतं, वस्तीला काढाच होतं, ते काढलं आणि कौलं टाकली. आणि हिथलं ते काड कंजाळ काढलं आणि त्याच्यावर पुन्हा पत्र हातारला, एक 2-4 महिने पत्र हातारला आणि आपलं त्याच्या खाली आम्ही गेलो कोकणाला. पुन्हा आमच्या दिराने ह्या कुरुंदवाडीचं ती गौंडी आणलं, इटा आणल्या आणि त्यांनी भीती घालून ते पत्रा जाम केला आम्हाला माघारी उस्तर.
बरं, मला सांगा, तुम्हाला ही पोरं ही टाकून पर मुलकाला जाऊ वाटायचं का पहिले?
आता मस्त जा वाटत नव्हतं, पण काय करायचं, जा वाटत नाही पण जायचं गेलंच पाहिजे ना.
मग पोटाला काय करायचं?
आता पोटासाठी काय करा, आता हे आलंय म्हणून वाटतं या, तेव्हा आम्हाला आणच नव्हतं खायला. जमीन जागा होती की पण कर्तुक नव्हती. मालक आमचं थोरलं, आम्ही थोरलं, दीर जाऊ दा बारकी बारकी. आणि ती पुण्या झाली की त्यांची लग्न येऊ झाली, मग त्या बाया जाते त्या का, त्या बाया म्हणायचे आम्ही मेंढराकडे जात नाही, आम्हाला मेंढरा नको होती. मग आम्हाला लालूशी लागला, मला कायम मी आई बापाच्या मेंढरच राखली ती. आई बाप आहे माझं, इरळी माहेर आहे माझं, इरळी माहेर आहे.
माहेर कुठलं तुमचं? बर.
भावाच्यात बी भावाबरोबर मी कोकणाला मेंढर राखले ती, घरी मेंढर राखले ती, त्या डोंगरात हेलपाट घातल्यात. मी पहिल्यापासून कष्टात आहे. मला आई बापाच्यात पण एक दिवस सुख नाही ना, आम्हाला शाळा तर माहितीच नाही. आमच्या आई बापाची पण लय गरिबी होती. आम्ही रोजगार केला आई बापाच्यात, हिता आल्यावर नाही मातीत तळी सडक मी ठेवल्या नाही त्या 3-3 4-4 महिने हिरी केल्या, तळी सडका सारखी कामाला आम्ही रोजगार आम्ही कामालाच होतो आम्ही.
रोजगार हमीच्या कामाला तेव्हा पैसे मिळायचं का काय?
पैसे मिळायचे किती, 1.5 2.5 रुपये, 2.5 रुपये रोजगारात आठवड्याचं किती 30-35 रुपये आम्हाला रोजगार येत होता बाहेर.
हां, तेवढ्यात भागायचं का?
बस भागत नव्हतं, पण काय कर, तेवढं कुठं आणायचं, तेवढं नसायचं ना गरीब परत तेवढं नसायचं, तेवढ्यातच भागवायचं, आणायचं आणि ह्यांचं काय यायचं, माझं काय यायचं, असं करून आम्ही 2-3 वर्ष इथं गावाला काढली होती.
बरं, पहिली ते दहावी कुठं झालं शिक्षण साहेब?
पहिली 10वी इथं झाली, 5वीपासून 10वी त्याने इथं केली.
आणि परत पुढचं शिक्षण कुठे घेतलं?
मग करायला लागेल.
पुढचं शिक्षण त्यानं कराडला घेतलं, 11-12वी कराडमध्ये केली, 11-12वी कराडमध्ये केली.
कराडला.
पण
12वी मग कराडमध्ये केली, तोपर्यंत तुम्ही मेंढरच राखत.
मेंढरच राखत होतो आम्ही 12वीपर्यंत मेंढर राखत होतो आम्ही. ते डॉक्टरच्या कोर्साला गेला, पहिल्या वर्षी कोर्साला गेला तेव्हा आम्ही मेंढरच राखत होतो. आणि पुण्यात दुसऱ्या वर्षी, दुसऱ्या का तिसऱ्या वर्षी पुणे आम्ही घर राहिलो. मोठ्या मुलाचं लग्न ठरलं, लग्न ठरवलं आणि मग म्हटलं आम्हाला मेंढर पण होईना ते
मग ही मेंढरावर सगळा खर्च भागायचा का डॉक्टरकीचा?
भागवलं की मग आता काय करायचं, भागवलं तसंच आपला पोटात मोठ करून जरा उपाशी राहून आणवाची उत्याला ते 4 रुपये, तेव्हा मेंढराच पण पैसे लय येत नव्हतं. मेंढरा तर इकडं होऊन होऊन किती होईल, लय तर 10,000 होयाचं, पण तेवढं त्याला नेऊन द्यायचं. आपण इकडं थोडा चुरमुळा खायचा, आपल्याला नसलं तर आणायचं एखाद्याला खायचं असेल तसलं त्याला द्यायचं पैसे. त्या थोरल्याला पण देत होतो, पण थोरला कसं डोक्याला मंद होता ना, त्यामुळे ते लय शिकला नव्हता. आणि ह्यो
तरी बी तुम्ही म्हणताय 15वी शिकवली त्याला पण.
होय, त्याला 15वी शिकवलं की त्याला आठपडलं 15वी केली त्यानं.
मग
जाऊन येऊन आपल्या सायकलीवर जायचं, आम्हाला तेव्हा गाडी नव्हती काय नव्हती, सायकल इथनं गावात जायचं तिथनं बसणं जात होता.
सायकल घेतली होती.
सायकल घेतल्या त्याला आणि मग तिथं पुण्यात जात होता. आणि ह्याला बी ही 11-12वी कराडात केली तर ह्याला 11-12वीला आम्ही तांबव्याला मेंढराकडे जायचो. मग त्यातनं पैसा ही इकराई काय यायचं कराडात, मेंढरा काय कराडात यायचं का तिथनं पैसा इकलं इकलं का त्याला किती बी 10,000 असो 5,000 असो त्याला शाळेवर नेऊन द्यायचं. ह्यांनी शाळेवर द्यायचं आणि यायचं माघारी. आणि ह्याच जायचं माहिती नाही, हे असं जायचं फिरत फिरत इचरत इचरत. आणि मग तिथं त्या शाळेच्या गेटवर गेलं की ह्यांनी म्हणायचं, ते गेटवाल्यांनी म्हणायचं तुम्ही कुठला आहे, तर आम्ही मेंढरवाल्याच आहे. तुम्ही का आलाय, तर आमचा मुलगा इथं शाळेला आहे, म्हणून आम्ही आलो. त्याचं नाव काय, तर त्याचं नाव सचिन आहे. एवढं यायचं त्यासनी. त्यासनी मोबाईलचं अजून देखील त्यासनी मोबाईलचं काही येत नाही. मी मोबाईल चालवते पण त्यासनी अजून मोबाईलचं काही येत नाही.
कधी शिकला मोबाईल चालवायला?
मोबाईल मी चालवते अजून. मला आता मोठा मोबाईल घेऊन दिलाय मला त्यांनी पोरांनी ह्यांनी मला शिकवलंय नाही.
पोरांनी शिकवलं तुमच्यासारख्या.
पोरं माझ्या येते ना ती शिकवते ती मला. ती चित्र लावून दिली ती चित्र, होय चित्र लावून दिले ती.
फोन करायची चित्र लावली.
फोन करायला चित्र लावून दिले ती. मी समध्याला फोन करते. समध्याला संध्याकाळी 11-12 वाजेपर्यंत माझा फोन असतो. संध्याकाळी 12 वाजले तर मी झोपत नाही. फोन साऱ्या लावले, साहेबाला लावणार, साहेबाच्या मालकीला लावणार, मोठ्या मुलाला लावणार, मोठ्या मुलाच्या बायकोला लावणार, पोरासनी लावणार, हलमाला लावणार, हलमाच्या बायकोला लावणार, माझ्या कोणाला पै पाहुण्याला वाटलं लावणार. पण 12 वाजता तर मी फोन लावला झोपत नाही.
आता साहेब झालाय, मग अजून बी तुम्ही आता साहेबच म्हणता का दुसरं काय नावाला हाक मारता?
आता बघा साहेब म्हणजे मी आपली कवा तरी म्हणते ना, तर मी सचिन म्हणते. लबाड कशाला बोला, मला लबाड येत नाही. मी एकांबरला सचिन पण म्हणते, एकांबरला साहेब पण म्हणते. साहेब म्हणणार कवा, सचिन म्हणणार कवा, पण कसं ती पण कायमच आई म्हणणार मला. ती कायमच आई म्हणणार, त्यानं दुसरा शब्द मला कधी वापरला.
बरं, मला सांगा, त्यावेळेस परिस्थिती नव्हती, मग हे पूर्ण शिक्षण कसं, म्हणजे सगळं काटकसर करतच सगळं साठवून?
हा काटकसर करतच आणलं हो आम्ही. म्हणजे आमच्या घरी पण एवढं काय नव्हती, घरी पण गरीब परिस्थिती होती. आमच्या एका जमिनीचा वाद चालू होता, त्या वादाला पैसे घालायला लागत होतं, म्हणून आम्ही काटकसर करत काटकसर करत हितनं त्याला 11-12वी झाली. डॉक्टरच्या कोर्साला जरी गेला तरी त्याला आम्ही पैसे पुरवत होतो. पैसे त्याला 11-12वी होऊन डॉक्टरच्या कोर्साला मला वाटतं वरी 2 वर्ष आम्ही त्याला पैसे पुरवत.
मेंढरा 101 मेंढर होती व दोघंच राखायचं अजून
तेव्हा पुन्हा मागणं मेंढर झाली आमची लई. तेव्हा मेंढर झाली, मग त्या मेंढर वाढत वाढत वाढली, त्यामुळे पैसे पण पुन्हा वाढत वाढत वाढायला लागलं.
ते वाढवली मेंढर.
मग त्याला आम्ही शिक्षणाला द्यायचोच पैसे.
तुम्हाला सांगितलं होतं काय मी साहेबाची परीक्षा देतोय दुसऱ्या कुठल्या?
नाही नाही नाही, तसलं मात्र त्यानं आम्हाला अजून देखील काय सांगितलं नाही. आणि आम्ही म्हणायचो, मी स्वतः म्हणायची, अरे सचिन लगीन करूया तुझं, लोकांच्या पोराचे लग्न झाली, गावची माणसं आमच्यातली लई येडी म्हणायची, ती लगीनच करत नाही, ती इकडंच गेला ती तकडे. मग मी म्हणायची, अरे सचिन ती लोक नाव ठेवते ती, तुझं लगीन करूया. तुम्हाला काय करायचं आहे म्हणायचा, मला घर बांधल्यावर लगीन करायचं नाही, मी घर बांधेल तेव्हाच लगीन कर. घर बांधलं, पुण्या म्हणलं अरे लगीन करूया, नाही मी ह्या परीक्षेत पास होईल तेव्हाच माझं लगीन करायचं म्हणा. मग ह्या परीक्षेत पास झाला, हत्तीवरनं मिरवणूक काढली आणि मग त्यानं घराला पाहून पाया काढायला ते इंजिनियर बोलवलं डिगीजीचा.
किती साली साहेब?
ते मला सालाच नाही काय कळत, सालाच नाही बघा तसलं काय मला असलं मला काय येत नाही बघा तसलं तसलं नाही.
2016ला झाले म्हणते. बर.
पर ते साहेब
साहेब झाल्यावर पहिला फोन कुणाला आला, काय म्हणले?
मला मला म्हणला, म्हणजे मी दिवसभर आधी फोन लावायचा ना, बारका मोबाईल होता माझ्यापाशी. मग त्यानं मला आधीच सांगितलं होतं, आय मी आज पास वयात आहे, पण कसं होतंय कुणा ठाव, कसं होतंय कुणा ठाव. मग मी सारखा तासाला 2 तासाला फोन लावा, झालं का काय कळालं, नाही आहे अजून, झालं का काय कळालं, नाही अजून. मग 1-2 मसरं होती, मग दूध काढायचं होतं मला. मग आता आधी फोन लावला, मी म्हणलं आता दूध काढायचं चालल्या बाबा, म्हणलं तुझं काय मला कळलं नाही. आई काढ काढ म्हणला दूध, म्हणला बघू तुला कळालं लगेच लगेच सांगतो. मी दूध काढून घरात आली का त्यानं मला फोन केला.
धाकधूक होती का माझ्या पोराचं काम होईल म्हणून?
आता बघ आता होणारच की, धाकधूक राहणारच की. अडाणी आहे मग आई बापा, आई बापाला काळजी आहेच की, आई बापाला वाटतंच की आपला मुलगा हो वा, मग
एखाद्या देवाला नवास बिवास बोलला होता का?
नवाज बाबा मी काय बोलली नाही, उगाच कशाला म्हणून मी काय बोलली नाही नवाज. पण आपलं कसं ते मला पहिला त्यानं फोन केला लगेचच मला, मी दूध काढून घरात गेली का मला म्हणला आय मी पास झालो, पास झालो म्हणलं का मग समद्याला माहिती केलं. पुण्या त्यानं भावाला केला फोन, तिकडे कुणा कुणाला मित्राला ह्याला समद्याला, पण पहिला फोन त्यानं मला केला होता. मला
पण साहेब झाला कुठला झाला काय सांगितलं होतं का?
तसलं काय नाही आम्हाला.
नाही.
हां हां, त्या IRS म्हणतो ते आम्हाला येतच नाही म्हणायला,
IRS म्हणजे भारतातली सर्वात मोठी जी UPSC ची परीक्षा आहे लोकसेवा आयोगाची, ती काठिण्य पातळी त्यांनी तेवढी म्हणजे काठिण्य परीक्षा त्यांनी पास केलेली आहे आणि ते अधिकारी झाले.
ते तसलं आम्हाला कळत नाही,
पण त्याबद्दल तुम्हाला काहीच माहित नव्हतं.
तसलं आम्हाला माहित नव्हतं तसलं काय. तसलं मला अजून निकाल म्हणा येत नाही. मी तांब्याला जात होते ना, विष्णुबाळाच्या तांब्याला मेंढराकडे जायचो, कुठं बी रानात बसायचो आणि ही यायचा म्हणायचा आला का ना शनिवार आयतवार आमच्याकडे यायचा. मग माणसं म्हणायची सचिनच्या आई सचिन येतोय आई तू कुठे शिकलाय सचिन शिकायला, तर हाय करायला काय करतोय कुणा आम्हालाच माहित नाही काय करतो, शिकतोय एवढं खरं येतोय म्हणायचं आमच्याकडे. मी त्या बायासनी सरळ सांगायची मला यायचंच नाही काय म्हणायचं. पुण्या पुण्या मला म्हणायला लागला आय तू म्हण की MBBचा कोर्स करतोय या. मी म्हणायची मला नाही येत तसलं. अगं आय मी MBBS course, MBBS डॉक्टरचा कोर्स करतोय म्हणायचा, MBBS डॉक्टरचा कोर्स करतोय मी तशी म्हण की तू.
डॉक्टरचा.
मी म्हणायची मला नाही येत राहू तिकडे. मला विचारते ते मावशीने मला असं विचारलंय, ते मावशीने मी असं सांगितलंय की मला माहीत नाही काय करतोय. मी सरळ म्हणायची तेच येतच नव्हतं आम्हाला तर काय. आणि एवढ्या ह्या परीक्षा जर पास झालाय का नाही, ही एवढा जर शिकलाय तरी मला अजून ती म्हणा येत नाही ती काय करतोय ती, आणि काय केलंय हे असं अजून म्हणा येत नाही मला. ते आपला येतो जातो आणि ती म्हणतो मी एवढा शिकलोय केलंय, त्याची माणसं येते ती जाते ती.
तुम्ही केलेल्या कष्टाचं फळ मिळाल्यासारखं वाटतंय का?
होय भेटलं की आम्हाला कष्टाचं फळ, होय समाधान आहे आम्हाला आता.
आता समाधान आहे, आता निवांत असताय घरी.
निवांत निवांत असतोय आता, काय काम करत नाही काय नाही, आम्ही निवांतच असतो आता, आम्हाला फळ भेटलं या.
म्हणजे घरामध्ये एक मुलगा शिकला तरी अख्खं कुटुंब बदलतं, ते गाव सुधारतं, त्या अधिकाऱ्याचा तालुका सुधारतो.
कुटुंब कुटुंब बदलतं, सुधार सुधार
म्हटलं जातं की घरात लेक शिकली पाहिजे, मुलगा शिकला पाहिजे. एक दोन घरात शिकलेलं असलं तर संपूर्ण कुटुंब बदललं जातं. आज तुमच्या आयुष्यामध्ये बदल तर दिसतोच आहे.
बदललं जात, बदल झालाय.
तुम्ही परमुलूक केला, घरदार सोडलं, मुलाबाळांना सोडून तुम्ही परमुलकात गेला, तिकडं तुम्ही मेंढराच्या मागं दिवस काढले. ते दिवस जगताना ते दिवस कसे होते आणि आताचे दिवस कसे?
आताचा दिवस आहे की चांगलं, ते दिवस जगताना आम्हाला वाटायचं की आम्हाला भेटतंय का नाही काय कोण आणताव, आम्हाला आता आताच्या वेळेला आणि भेटलंय पुण्याच्या वेळेला भेटतंय का नाही कोण, आम्हाला असं सुद्धा वाटत होतं. पण आता वाटतंय, आता मग सारं चांगलं वाटतंय की, पण आता जीवन चांगला नाही, आता सारखा आजार आहे, सारखं आजारी सारखं म्हणजे हे दुखल्या, गुडघं दुखलेला आहे, कुठं पाय दुखलेला आहे, कुठं हात दुखलेला आहे, आता सारखं चालूच आहे.
आजार आहे. पहिलं कुठे तर ती डोक्यावरची वजी वाहिलेल्याचं फळ मिळतंय आता ही बसून.
मग आता काय करायचं, आता भेटतंय की फळ, फळ भेटतंय आता. पहिलं वजी माती दगड उचललेली, मेंढरं राखलेली, आता हे फळ भेटतंयच की. मग आता काय करायचं, आता दुखतंय त्याला सोसायचं.
आता अधिकारी झालेलाचा आनंद आहे.
आनंद आहे आता अधिकारी झालेल्याचा. आता त्यानं मस्त आम्हाला निवांत ठेवलंय. आम्हाला काय सुद्धा काम करू नका म्हणून सांगतोय ती, पण आमचा जीव राहत नाही. आम्ही अजून रानात काम करतोय, शेतातलं काम करतोय.
बर,
या झालं तर मसर शेरड गुरु आम्ही अजून राखतो.
अजून आहे ती का मसर?
एक मत आहे.
एक मस आहे, दोन शेरड आहे ती, दहाच भर कोंबडी आहे ती.
एवढं सगळं पोरगा अधिकारी झालं मग हे कशासाठी करायचं?
करायचं आता आमचं आम्ही पहिल्यापासून केलंय ना, बस वाटत नाही आम्हाला.
मग बस वाटत नाही का?
आम्ही पहिल्यापासून केलेलं आहे, पहिल्यापासून केलंय, त्यामुळे आम्हाला अजून करूच वाटतं या. अजून पण बस वाटत नाही एका जागेला.
अजून साहेबाकडून तुम्हाला काय काय अपेक्षा आहेत?
काय अपेक्षा नाही बघा. आता त्यानं आमच्या अपेक्षा चिक्कार पूर्ण केल्या. एवढं त्यानं तुमच्यासारखं बोलाय आम्हाला भेटलं झालं तर आम्हाला एवढी माणसं येते ते जाते, एवढा आनंद आम्हाला चिक्कार होतोय. आम्हाला कशाला आता अपेक्षा काय लागायच्या या? आम्हाला एवढं त्यानं ढीकभर दिलं यात. काय असं नाही की लोक येते ती जाते ती, आमच्या संग दोन शब्द बोलते ती, आमच्या पाया पडते ती जाते ती, एवढंच आमची अपेक्षा. आम्हाला बाकी काही सुद्धा नको आहे. दोन शब्द बोलले की आम्हाला बाद झालं.
तुमचं नाव सांगितलं ना?
माझं नाव सुबाबाई आहे. सुबाबाई ह्यांचं बिरा मोठे.
सुबाबाई बिराम मोठे. बर. तर मंडळी, हे आहेत डॉक्टर IRS Sachin Mote साहेबांच्या आई सुबाबाई त्यांचं नाव. त्यांनी आतापर्यंत जो घडलेला प्रसंग आहे, प्रवास आहे, तो सांगितलेला आहे. त्यांचे वडील आहेत बिराम मोठे, मोठे साहेबांचे वडील आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही आतापर्यंत खूप काबाड कष्ट केलं, तुम्ही दोघांनी मेंढरं राखली.
होय.
किती वर्ष मुलूक केला?
म्हणून 20 वर्ष केला.
20 वर्ष. 20 वर्ष मुलूक केला. तुम्ही पहिला मुलूक केला आणि आता जे जीवन जगता ह्यात काय फरक वाटतोय का?
आता फरक वाटणारच की.
आता बरं वाटतंय?
नाही, बरं वाटतंय की.
पोरगा अधिकारी झाला. कोणता अधिकारी झाला माहित आहे?
तर काय नाही माहिती.
बरं. काबाड कष्टातनं तुम्ही शिकवला त्याला, जे पाहिजे ते पुरवलं.
होय होय.
आज त्याचा आनंद होतोय का तुम्हाला?
ना, आनंद होतोय की.
होतोय ना? बर.
आनंद मस्त झाला.
तर मंडळी, हे माणसं जरी शिकली नसली, जरी अडाणी असली, तरी त्यांच्या ज्या बोलण्यातनं ज्या भावना आहेत की आपल्या मुलाबाळांना शिकवलं पाहिजे, मोठं केलं पाहिजे, काबाड कष्ट केलं, अत्यंत मेहनत केली, मुलं बाळं इथंच सोडून, सासू सासऱ्यांजवळ सोडून परमुलकात जाऊन त्यांनी आपल्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं आणि एक अधिकारी घडवण्याचं या दोन्ही मोठे साहेबांच्या आईवडिलांनी त्यांच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि एक चांगला अधिकारी घडवला. मित्रांनो, ही मुलाखत यांच्या आईवडिलांची कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम. कॅमेरामॅन अण्णा मिटकरीसह दादा सुवाक्षे, माणदेश प्राईम.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.